हा चोरीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर चोराची तुम्हालाही दया येईल, कारण त्या दुकानदारालाही रडू आवरलं नाही, कारण दुकानात मोबाईलसह इतर बऱ्याच किमती वस्तू होत्या. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एका दुकानात एक माणूस येतो, तो दुकानदाराकडे काहीतरी मागतो. दुकानदार ताटावरून उठून दुकानाच्या आत जातो. यावेळी दुकानात आलेली व्यक्ती ताटाजवळ जाते. त्यावेळी हा आता मोबाईल चोरतो की काय असंच आपल्याला वाटतं, पण तो त्या ताटातील पोळी घेऊन पटापट आपल्या खिशात भरतो. जेव्हा ती व्यक्ती ताटातील भाकरी उचलते तेव्हा त्या दुकानात आधीपासून बसलेला एक लहान मुलगा, जो कदाचित त्या दुकानदाराचा असावा, तो उठतो आणि ताटाजवळील मोबाईल उचलून पुन्हा खुर्चीत बसतो. काही वेळानं दुकानदार परत येतो तेव्हा ताटाजवळ त्याला आपला मोबाईल दिसत नाही. दुकानात आलेली व्यक्ती ही थोडी दूर गेलेली दिसली, त्यामुळे त्यानंच आपला मोबाईल चोरला असं त्याला वाटतो आणि त्या व्यक्तीला तो थेट मारायलाच लागतो. खिशात काय टाकलंय ते बाहेर काढायला सांगतो. ती व्यक्ती गुपचूप मार खाते आणि हळूच आपल्या खिशातून चोरलेली ती पोळी बाहेर काढून दाखवते आणि नंतर त्याचं लक्ष मुलाकडे जातं तेव्हा मोबाईल त्याच्या हातात असल्याचं पाहतो. दुकानदारही स्तब्ध होऊन पाहतो. तो ती पोळी पुन्हा त्या व्यक्तीला देऊ करतो, पण ती व्यक्ती काही ती पोळी घेत नाही आणि तिथून निघून जाते.